नगर पुणे महामार्गावर सुप्याजवळ असलेल्या पवारवाडी घाटात कारचालकाला मोटारसायकल आडवी लावून अज्ञात 3 चोरट्यांनी धारदार शस्त्राचा धाक दाखवत मारहाण करत सुमारे 11,65,000 ऐवज लुटून नेल्याची घटना सोमवारी 6 मेला पहाटे 3च्या सुमारास घडली. याबाबत श्रीधर दत्तात्रय वर्धे, वय 57, राहणार शाकुंतला अपार्टमेंट, सदाशिव पेठ, पुणे यांच्या फिर्यादीवरून सुपा पोलीस ठाण्यात अज्ञात 3 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. फिर्यादी हे सोमवारी पहाटे पुण्याच्या दिशेने जात असताना 3च्या सुमारास नगर पुणे महामार्गावरील पवारवाडी घाटात काळ्या रंगाच्या विना नंबरच्या पल्सरवरून आलेल्या 3 जणांनी त्यांचा पाठलाग केला. त्यानंतर रस्त्यावर दुचाकी आडवी लावून धारदार शस्त्राचा धाक दाखवत त्यांच्याकडील 20,000 रुपये किमतीची एक सोन्याची अंगठी, 80,000 रुपये किमतीची 1 कॅरेट वजनाचा हिरा असलेली 6 ग्रॅम वजनाची सोन्याची अंगठी, 50,000 रुपये किमतीची 20 ग्रॅम वजनाची सोन्याची साखळी, 50,000 रुपये किमतीचे 20 ग्रॅम वजनाचे सोन्याचे हातातले कडे, 5 लाख रुपये किमतीचे पुष्कराज खडा असलेली 20 ग्रॅम वजनाची सोन्याची अंगठी, 90,000 रुपये किमतीची हिरा असलेली 10 ग्रॅम वजनाची सोन्याची अंगठी, 2,50,000 रुपये किमतीची सोन्याची साखळी, 90,000 रुपये किमतीचे पांढऱ्या सोन्याच्या धातूमध्ये बनवलेल्या अंगठ्या, तसेच खिशातील पाकिट, त्यामध्ये SBIचे credit card, debit card, Vishweshwar bank 2 debit card, Axis बँकेचे डेबिट कार्ड, शरद सहकारी बँकेचे debit card, Aadhaar card, PAN card, ISKCON life membership card, 35,000 रुपयांच्या चलनी नोटा असा एकूण 11,65,000 रुपयांचा मुद्देमाल लुटून नेला. या संदर्भात सुपा पोलिसांनी अज्ञात 3 जणांविरोधात भारतीय दंडविधान कलम 394, शस्त्र अधिनियम 4/25 प्रमाणे गुन्हा दाखल केला.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.